अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विभूतवाडी, तालुका आटपाडी येथे 4 इंच चोच असणारा एक कावळा असून तो दररोज बसस्थानकातील हॉटेलमध्ये जाऊन एकच भजी घेऊन जातो. बस स्थानकाच्या आजूबाजूला सतत नागरिकांची गर्दी असते, परंतु या गर्दीतून तो येऊन हॉटेलच्या बाहेर कट्ट्यावरती बसतो, ओरडतो आणि त्यानंतर हॉटेल मालकाला ओरडण्याचा आवाज आल्यानंतर हॉटेल मालक त्याला एक भजी नेऊन देतो. जर हॉटेल मालकाने त्याला भजी देण्यास वेळ केला तर तो धडक माणसातून हॉटेलमध्ये जातो व एक भजी चोचीमधून उचलून घेतो आणि निघून जातो. त्यानंतर तो पुन्हा दिवसभर फिरकतही नाही. पुन्हा तो दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला भजी घेण्यासाठी येत असतो. गावातीलच कैलासवासी जनार्दन लोहार यांनी जवळपास 40 ते 45 वर्षापूर्वी हॉटेल बस स्थानकामध्ये सुरू केले होते. बस स्थानकासमोर लिंबाचे मोठे झाड आहे व बस स्थानकाच्या पूर्वेला 150 वर्षांपूर्वीचे चिंचेचे झाड आहे. या झाडावरती सकाळी अनेक पक्षी येत असतात, त्यामध्ये कावळे सुद्धा येत असतात. पूर्वी तो कावळा सकाळी 7 ते 8च्या दरम्यान हॉटेलच्या बाहेर येऊन ओरडत असायचा. त्यावेळेला कैलासवासी जनार्दन लोहार त्याला एक भजी टाकत असे. त्यामुळे त्या कावळ्याला सवय लागून गेली व तो कावळा माणसाळला होता. हॉटेल मालक जनार्दन लोहार यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या पत्नी यांच्याकडे हॉटेल चालवण्याची जबाबदारी आली. तरीसुद्धा तो कावळा तिथेच येत होता आणि त्या कावळ्याची सवय यांना माहीत होती. त्यामुळे सकाळी एक भजी देण्याची परंपरा सुरूच राहिली. त्यानंतर सध्या त्यांचा मुलगा संजय लोहार व सून मनीषा लोहार हॉटेल व्यवसाय सांभाळत आहेत. आजही तो 4 इंच चोचीचा कावळा सकाळी 7च्या दरम्यान हॉटेलच्या बाहेर येऊन बसतो आणि ओरडायला चालू करतो. जर त्याला वेळेत भजी दिले नाही तर तो गर्दीतून थेट हॉटेलमध्ये जाऊन परातीतला एक भजा उचलून निघून जातो. अशी परंपरा ही दुसऱ्या पिढीतही सुरू राहिली. मुक्या जनावरांना जेवढा लळा लावले जाईल तेवढे ते प्रामाणिक वागतात. घोडे असो, बैलजोडी असो किंवा कुत्रा किंवा अन्य प्राणी माणसाळलेले असतात, असे अनेक ठिकाणी निदर्शनाला आले आहे. जसं की मालकाने शिट्टी मारल्यानंतर घोडा किंवा कुत्रा त्या मालकाकडे पळत येतो, हे त्याला शिकवलेले असते. परंतु या कावळ्याला अशी कोणतीही शिकवण नसताना तो सतत सकाळी 7 ते 8च्या दरम्यान हॉटेलच्या बाहेर येतच असतो व भजी घेऊन जातो. ही परंपरा आजही सर्व नागरिक दररोज डोळ्यांनी बघतात. Bureau report, 7 Star News, Vita.